हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता आज मस्तपैकी आज एक रेसिपी घेऊन आले जी की खास सगळ्यांनाच आवर्जून आवडते अशी रेसिपी आहे. सो बघू शकता तुम्ही, बघूनच ओळखलं असणार पुरणाची पोळी आहे. जर तुम्ही अशा पद्धतीनं केलात तर खूप छान होईल. माघी पौर्णिमेच्या निमित्त नैवेद्य म्हणून केलं होतं. आता त्या वाटीनं मी आता 2 ते 2.5 वाटी मी डाळ घेतला होता, छान शिजवून घेतला आहे आणि त्यासाठी मी बरोबर 2.25 वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे बघू शकता आपण सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान डाळ शिजवून घेतल्यामुळं काय होतं, पोळ्या छान मऊसूत होतात. आता हे गूळ घातल्यानंतर कंटिन्यू हलवल्यामुळं पहिला स्टार्टिंगला असं पातळ होतं, बघू शकता. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी छोटा केलेला आहे, तेवढा 4 मिनिटाचा. आणि लास्टला फिरवून झाल्यानंतर कंटिन्यू फिरवल्यानंतर थोड्या वेळानं बघा हे असं घट्ट बॅटर तयार होतं पुरणाचं. हे असं सगळं आपल्याला ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. असं काप मारायचं म्हणजे पटकन त्यातलं गरम वाफ निघून जातं आणि थंड होण्यास मदत होतं. आता हे बघू शकता थंड झालेलं आहे. असं मी कढई घेतलेलं आहे, तुमच्याजवळ कोणतंही भांडं असलं तर तुम्ही घेऊ शकता. असं थोडं थोडं पुरण ह्यामध्ये घालायचं दाखवल्याप्रमाणे आणि हाताच्या साह्यानं किंवा लोटका असेल किंवा तांब्या असेल पाण्याचा त्याच्या साह्यानं असं हे दाबून घासून घ्यायचं किंवा डायरेक्ट असं हातानं घासलं तरीही चालतं. डाळ छान शिजला होता त्यामुळं पुरण पण छान मऊसूत पडत होता, बघू शकता तुम्ही. जर पुरणाचं मशीन असेल तर अगदीच उत्तम. हे असं सगळं पुरण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान मस्त पुरण तयार झालेला आहे. बघूनच असं वाटतं की पोळ्या छान येतील आणि बिघडणार नाहीत आपल्या पोळ्या. हे तर बघू शकता आता पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता हा गोळा मी ह्या पातेल्यामध्ये काढून ठेवते थोडा वेळ. आणि आता इकडं कणिक मळून घ्यायचं आहे आपल्याला. गव्हाचं पीठ जर गहू जर तुमचे चांगले असतील तर त्यामध्ये मैदा वगैरे ॲड करायची अजिबात गरज नाही आहे. जर रेशनचं गहू असतील तर त्यात थोडासा तुम्ही मैदा ॲड करू शकता फ्रेंड्स. आता इथं मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि थोडंसं हळद घातलेलं आहे, पोळीला रंग छान यावा म्हणून. आणि बघू शकता छान मऊ असं मळून घ्यायचं आपल्याला, आपटून आपटून मळून घ्यायचं. पूर्वी कसं पुरणाचं दगड होतं त्याच्यावर आपटून तेल लावून चोळून कणिक छान असं मळून ठेवायचं, अर्धा तास किंवा पावणा तास असं ठेवायचे आणि मग पोळ्या करायला घ्यायचं. असं बडवून तेल लावून चोळून छान कणिक मळलं ना अजिबात पोळ्या आपल्या फाटणार नाहीत आणि पुरणसुद्धा बाहेर येणार नाही. हे बघा आता मी पोळ्या करायला घेतलेला आहे फ्रेंड्स. कणकेचा थोडासा गोळा घेऊन आज त्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. सेम मोदक केल्यासारखं करायचं आणि छान असं थापून घ्यायचं. आता इथं मी पळपाट्याला म्हणजे जो आपला पोळपाट असतो त्याला प्लास्टिक घालायचं, म्हणजे आपल्या पोळ्या पोळपाटाला चिकटणार नाहीत आणि फाटणारसुद्धा नाही. हे बघू शकता तुम्ही छान आपली पोळी मोठी तयार झालेली आहे.
गडबड केल्यामुळं थोडंसं पोळी फाटण्याची शक्यता असते, त्यामुळं हळू तुम्ही व्यवस्थित पोळ्या लाटून घेतलात तर फाटणार नाही. आता बघू शकता तव्यामध्ये आपली पोळी भाजेपर्यंत आपण दुसरी पोळी लाटून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही केला तर छान पोळ्या मस्त टम्म फुगणाऱ्या पोळ्या तयार होतील फ्रेंड्स. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच छान मस्त रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील फ्रेंड्स. माघी पौर्णिमेनिमित्त मी नैवेद्य म्हणून पुरणाच्या पोळ्या केल्या होत्या, सो तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत मी. कशा वाटल्या पोळ्या नक्कीच कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स मला. आणि अशाच रोज नवीन नवीन व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. बघू शकता अशाच आपण सगळ्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. बऱ्यापैकी मी 3 ते 4 पोळ्या दाखवलेल्या आहेत. पुरण जितकं चांगलं होईल ना तेवढं पोळ्या छान होतात फ्रेंड्स. आणि सौंदत्तीला जर तुमच्यात कोणी यात्रेला जात असतील तर पौर्णिमेच्या दिवशी, माघी पौर्णिमेच्या दिवशी यात्रा मोठा असतो सौंदत्तीला, सो तिथंही पुरणाच्या पोळ्यांचाच नैवेद्य दाखवला जातो. बघू शकता किती छान मस्त अशा टम्म फुगणाऱ्या पोळ्या तयार करून दाखवलेल्या आहेत. कुठेही फाटल्या नाही, छान मस्त अशा पोळ्या तयार करून दाखवलेल्या आहेत मी फ्रेंड्स. तुम्ही सुद्धा अशा टिप्सने केलात तर तुमच्याही पोळ्या फाटणार नाहीत, काहीच नाहीत. आणि अशाच पद्धतीने मी तुम्हाला तेलाच्या पोळ्यासुद्धा नक्कीच करून दाखवीन एक दिवस, तेही पोळ्या येतात मला. हे आपण पीठ लावून पोळ्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता की छान मस्त पोळ्या आपल्या झालेल्या आहेत पुरणाच्या. नक्कीच सांगा मला कोणाकोणाला पुरणाच्या पोळ्या आवडतात फ्रेंड्स. आणि thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.